संजय क्षीरसागर यांनी केलेल्या टीकेनंतर भाजपाचे तालुकाध्यक्ष रमेश माने व वा विकास वाघमारे यांचे चोख प्रत्युत्तर स्वतःच्या पक्षातील आमदारांकडे आपण अगोदर लक्ष द्यावे मग दुसरीकडे बघावे भाजपा कार्यकर्त्यांचे उत्तर दोन दिवसांपूर्वी मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे एका विकास कामाच्या कार्यक्रमांच्या निमित्ताने अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व मोहोळचे मा आमदार राजन पाटील उपस्थित होते यावरती मोहोळचे शरच्चंद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय क्षीरसागर यांनी अनगरकरांना मदतीची भूमिका म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी आहे अशी टीका आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांच्यावर केली होती यामुळे मोहोळ तालुक्यातील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले आहे संजय क्षीरसागर यांनी टाकेनंतर सोशल वॉर रंगल्याचे पाहायला मिळाले यावर मोहोळ तालुका भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे व वा मोहोळ दक्षिण मंडळाचे तालुकाध्यक्ष रमेश माने व जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे पहा ते काय म्हणाले ते दादा एका उद्घाटन उद्घाटनाले होते आणि ते महायुतीचा कार्यक्रम होता कुठल्या काय असं म्हणजे पक्षीय कार्यक्रम नव्हता विकास कामाच्या उद्घाटनाला येण्यात काय गैर आहे आणि मा मालक मालकसुद्धा महायुतीचेच आहेत महायुतीचे घटक असल्यामुळे येण्यात काय गैर आहे तर ते टीका करायची काही आवश्यकताच नाही खरं तर संजय रानाने त्याचा विचार करणं गरजेचं आहे की आपण ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचे निवडून आलेले आमदारसुद्धा म्हणतात की मी शिवसेनेचाच अजून सदस्य आहे सदस्य आहे सदस्य आहे त्याच्यावर अण्णाने थोडा विचार केला बरं होईल जेणेकरून आपलाही पक्ष वाढायसाठी उपयोग होईल त्याच्यावर अण्णाने विचार करावा खासदार धनंजय माडी यांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहळा आणि पंढरपूर तालुक्यात अतुल ऍपद्वारे अभ्यासक्रम सुकर करण्यासाठी नोंदणी सुरू केली आहे तुम्ही मोहळ दक्षिण मंडळाचे अध्यक्ष आहात त्यांच्या विमा साखर साखर राखण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचं गाव येत आहे काय हो खासदार माननीय धनंजय महाडिक साहेबांनी योग्य ॲप केले नाही त्यातून विद्यार्थ्यांना आणि त्यांना त्याचा फायदा होणार आहे अतुल्य ॲपद्वारे त्याचा सगळं सर्वांनी लाभ घ्यावा आणि आम्ही पण त्यासाठी प्रयत्न करणार नमस्कार मी विकास वाघमरे भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते संजयना क्षीरसागर यांनी कालच जिल्ह्याचे नेते लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक दादा कल्याण शेट्टी यांच्यावर खालच्या दर्जाची टीका केली फक्त मोहोळ तालुक्यामध्ये एका कार्यक्रमाला दादा कल्याण शेट्टी यांनी उपस्थिती लावली आणि संजय क्षीरसागर यांना एवढ्या मिरच्या जुमल्या खर तर टीका करत असताना आपला अवकूब आपली पात्रता आपली लायकी सोडून संजय क्षीरसागर यांनी सचिन सचिनदा टीका केली त्यांचा आरोप असा आहे की दादा कल्याण शेट्टी हे राजकारणामध्ये बालिश आहेत संजय यांना तुम्ही आयुष्यभर पराभवाची धूळ चाकत आलात आणि सचिन कल्याण शेट्टी एक युवा आमदार आहेत जे एकदा तीस हजार मतांनी आणि दुसऱ्यांदा पन्नास हजार मतांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचलेले नेते आणि आपण टीका करताना असं म्हणाले की सचिन कल्याण शेट्टी बालिच आणि दुसरी आपण आरोप केला की के भारतीय जनता पार्टी बेओटी तत्वावर सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली खरं तर भारतीय जनता पार्टी बेओटी तत्वावर कुणीही दिली या तालुक्यातील जनतेला खऱ्या अर्थाना माहितीये या, या तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे गेली वीस बावीस वर्ष आपण ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं काम करत होता त्यावेळेला भारतीय जनता पार्टी तालुकावर सोडा गावागावातल्या कार्यकर्त्यांपर्यंत सोडा भारतीय जनता पार्टी मोहोळ शहरामध्ये सुद्धा आपण वाढवली नाही भारतीय जनता पार्टी आपल्या घराच्या बाहेर सुद्धा नेण्याचं काम आपण कधी केलं नाही आणि आपण आज भारतीय जनता पार्टीचा कळवळा व्यक्त करतात तर तुम्ही भारतीय जनता पार्टी अनेक वेळा सोडली ज्या ज्या वेळेला संधी आली त्या त्या वेळेला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी सोडण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते संजय क्षीरसागर तुम्ही पहिल्यांदा केलं दोन हजार तेरा चौदाला ला पक्ष सोडला ज्या वेळेला स्वतंत्र लढाईची वेळ आली उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मिळते असं दिसलं आणि परत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला दोन हजार चोवीसला ला भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला अडचणीत होती अनेक नेत्यांना वाटायचं की भारतीय जनता पार्टीचं सरकार परत सत्तेवर येत नाही आणि त्यावेळेला तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडून जाण्याचं काम केलं आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीबद्दल व्यक्त कळवळा व्यक्त करताय खर तर तुम्ही आता शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत तुम्ही त्या पार्टीची काळजी करा तुम्हाला जेवढी काळजी भाजपाची वाटते त्याच्यापेक्षा जास्त वाईट अवस्था त्या शरद पवार गटाची आहेत तिथं काम करा ते पार्टी वाढवण्याचं काम करा तुम्ही ज्या जागेमध्ये आज गेलेला तिथलं मीट, मीठ मिठाला जागण्याचं काम तुम्ही तिथं करा आयुष्यभर भारतीय जनता पार्टीमध्ये तुमची संशयास्पद भूमिका राहिली या तालुक्यातल्या अनेक वेळेला तुम्हाला कार्यकर्त्यांनी प्रेम दिलं मात्र तुम्ही अनेक वेळेला केवळ कार्यकर्त्यांना अंधारात लोटण्याचं काम केलं एकटं सोडण्याचं काम केलं तुम्ही ज्या वेळेला हे सगळे आरोप सचिनदादांवरती करताय मॅनेज असण्याचे आरोप सचिनदादांवरती करताय ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीनं तुमच्यावरती विश्वास टाकला तुम्हाला विधानसभेच्या अनेक वेळेला उमेदवारा दिल्या त्यावेळेला तुम्ही काय केलं तुम्ही अंधारात जाऊन पाया पडून मॅनेज होण्याचं काम नाही केलं का त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एकटं सोडण्याचं काम केलं नाही का भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा पैसा आणि सगळं दिलं मात्र भारतीय जनता पार्टीला आयुष्यभर तुम्ही एक जागाही कधी देऊ शकले नाहीत ना पंचायत समितीची जागा तुम्ही देऊ शकले ना जिल्हा परिषदेची जागा देऊ शकले ना ग्रामपंचायती निवडून आणू शकले तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काहीही केलं नाही ज्या ज्या वेळेला घ्यायची वेळ आली त्यावेळेला केवळ तुम्ही घेतलं आणि काही द्यायची वेळ आली त्यावेळेला उड्या मारून तुम्ही दुसऱ्या पक्षात पलायन केलं अशा पद्धतीचा इतिहास आपला अख्या तालुक्याला माहिती आहे आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचा कळवळ आणताय खरंतर बेगानी शादी में अब्दुल्ला देवाना अशा पद्धतीची अवस्था संजानना तुमची आहे तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गाठात आहेत तुम्ही कळवळा व्यक्त करताय भारतीय जनता पार्टीबद्दल या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक नेते आहेत या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांनी जीवाचं रांग केलं पार्टी अंधारात असताना पार्टी अडचणीत असताना सुद्धा काम केलं जीवावर उदार होऊन काम केलं त्या कार्यकर्त्यांचा भाजपाला आजही सन्मान आहे त्या कार्यकर्त्यांबद्दल भाजपाला कळवळ आहे त्या कार्यकर्त्यांचं सोनं करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते करतील त्याबद्दल तुम्ही कळवळ व्यक्त करण्याची गरज नाही